सच्चा हनुमान भक्त सुरेश आप्पासो हारगे सावकर सलगरे येथे साकारत आहे पश्चिम महाराष्ट्रातील पहिली 55 फुटी हनुमान मूर्ती. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात साकार होत आहे 55 फुटांच्या भव्य, दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा. देवतांच्या मूर्तीसह ढोल ताशांचा गजर, रथ, हत्ती, उंट, घोडे, नगर प्रदक्षिणा, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, प्रवचन, कीर्तन, भजन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण सारे कुटुंबियांसह अवश्य उपस्थित राहा आणि या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सदर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्याशिवाय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर रोजी. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. सलगरेत 55 फूट उंच हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेसाठी तयारी. हिरेमठ संस्थानचे श्री गुरु ष. ब्र. 108 शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांनी दिला आशीर्वाद. सलगरे येथे उभारण्यात येत असलेल्या 55 फूट उंच भव्य हनुमान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत हिरेमठ संस्थान बेळंकी येथील श्री गुरु ष. ब्र. 108 शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले आणि शुभ कार्याला आशीर्वाद दिला. गावातील श्रद्धा आणि एकतेचे प्रतीक ठरणाऱ्या या कार्यामध्ये गावकरी उत्साहाने सहभाग घेत आहेत. विशेष म्हणजे सुरेश हारगे सावकार यांनी या मूर्ती उभारणीसाठी घेतलेली निस्वार्थ सेवा गावाच्या ओळखीचा केंद्रबिंदू ठरत आहे. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आणि हनुमंताच्या कृपेने हे कार्य यशस्वीपणे पुढे जात असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. प्राणप्रतिष्ठापना सोहळा गावासाठी ऐतिहासिक ठरणार असून मोठ्या संख्येने भाविक या दिवशी उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. सलगरे गावात होणाऱ्या या महत्त्वपूर्ण धार्मिक कार्यामुळे गावात भक्तिमय आणि मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे.